आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel
Action Maharashtra News.
काय सांगणार?
काय सांगणार?
कसं वातावरण?
अतिशय सुंदर असा प्रभाग रचना झाली. तशाच पद्धतीने चारही उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेले आहेत. त्यामध्ये सुनील टिंगरेंचा अनुभव आहे, शीतलताई सावंत यांचा अनुभव आहे, डॉक्टर अण्णांचा सुद्धा धेंडे त्यांचाही पूर्ण अनुभव आहे. नक्कीच या तिन्ही दिग्गजांचा आमच्या प्रभागाला चांगल्या पद्धतीने इथे मदत होणार आहे.
कशा पद्धतीने कोण कोण उभं आहे आणि त्यांची सगळ्यांची नावं सांगतो?
कोण कोण उभे आहे तिथं तुम्हाला थोड्या वेळाने माझ्या अगोदर तुम्हाला कळेल त्यामध्ये, पण आमच्याकडनं हे चार उमेदवार अधिकृतपणे जाहीर झालेले आहेत.
नावं सांगा.
प्रभाग क्रमांक 2मध्ये अ कॅटेगरीमध्ये आमच्या धेंडेताई आहेत. प्रभाग क्रमांक 2 क मध्ये हर्षल टिंगरे आहे. प्रभाग क्रमांक 2 क मधनं शीतलताई अजय सावंत आहेत आणि प्रभाग क्रमांक 2 ड मधनं सुहास विजय टिंगरे म्हणजे मी स्वतः आहे.
निवडणुकीला प्रथम सामोरे जात आहे.
काय सांगता?
अण्णांचा अनुभव आहे, तर तुम्ही कसं सामोरे जाणार निवडणुकीला?
अण्णांच्या अनुभवाचाच अनुसरून मी वॉर्ड क्रमांक 2 याचा सर्वांगीण विकास कसा होईल आणखीन हे अण्णाच मला सांगतील. त्यांच्या नेतृत्वाखाली मी पुढे जाईल आणि माझ्याबरोबर जे उमेदवार आहेत सुहासजी टिंगरे, शीतलताई, आणखीन हर्षल, तर आम्ही सगळेजण मिळून सर्वांगीण विकास करणार आहोत वॉर्ड क्रमांक 2चा. हे आमचं ध्येय आहे आणि आम्हाला या निवडणुकीमध्ये भरघोस यश मिळेल याची पण मला खात्री आहे. धन्यवाद.
निवडून आल्यावर
काँग्रेस पक्षाचा
ऐका ना.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला.
निवडून आल्यावर महत्वाचं काम काय?
सर, सगळ्यात पहिलं तर आमच्या इथे महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड याचा जो पुनर्विकास चाललेला आहे, तर त्या पुनर्विकासासाठी तेथील रहिवासी जे आहेत त्यांच्या मनासारखं त्यांना जसं हवं आहे त्याप्रमाणे त्याचा पुनर्विकास आम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि परत विश्रांतवाडीमधली जी वाहतूक कोंडी आहे त्याविषयी आम्ही जरूर विचार करूयात. आणि बाकीची जनरल कामं तर आहेतच आपली नगरसेवकाची जी आहेत आपली, नळ म्हणा, रस्ते, गटार वगैरे, ते त्याच्याकडे स्वच्छतेकडे जास्त लक्ष देऊन शिक्षणावरती जास्त भर देऊ.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस जाण्यात पक्षाचा निर्णय घेतला, का घेतला असं वाटलं?
नाही, मुळातच जो पक्ष समविचारी आहे, सामाजिक सलोखा सोबत ठेवून जाणारा जो पक्ष आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विकासाचं मॉडेल हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी हा निर्णय घेतला.
घ्या वर वर घ्या ना बोम.
प्रथमच सामोरं जाता इलेक्शनला.
गेल्या 12-15 वर्षापासून सुनील अण्णांच्या इलेक्शनच्या माध्यमातून मी ह्या प्रभागामध्ये काम करत आलेलो आहे आणि ह्या प्रभागाचा बऱ्यापैकी मला ग्राउंडवरती मी गेली 12-14 वर्ष काम करतो आहे, त्यामुळे मला पूर्ण अनुभव आहे की अण्णांच्या माध्यमातून आजपर्यंत जी प्रभाग क्रमांक 2मध्ये जी विकास कामं झाली त्यात मी फॉलोअप घेऊन किंवा अण्णांच्या माध्यमातून निधी आणून अजयदादा असतील, शीतलताई असतील, सुहासदादा असतील, मागच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर साहेबही अण्णांच्या पॅनलला निवडून आले, तर सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही जो 2 नंबर प्रभागाचा विकास केला आहे तेच विकासाचं मॉडेल इथून पुढे आम्ही पुढील 5 वर्षामध्ये राबवणार आहोत, एवढंच तुम्हाला सांगतो.
लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मी खूप मनापासून आभार मानते की त्यांनी अतिशय सक्षम रीतीने सर्वे करून असा कॅन्डिडेट सगळ्यांना निवडून प्रभाग क्रमांक 2मध्ये चारही काम करणारे असे उमेदवार निवडून दिलेले आहेत. त्याच्यामुळे अ कॅटेगरीमध्ये नंदिनी देंडे आहेत, ब मध्ये हर्षलजी टिंगरे आहेत, क मध्ये मी स्वतः शीतल सावंत आहे आणि ड मध्ये सुहासदादा टिंगरे आहेत. तर नक्कीच आम्ही चौघं एकत्र काम करू यापुढेही आणि भरघोस मताने निवडून येऊ अशी मी खात्री बाळगते.
पॅनल लय कडक बनवला.
हो, सुहास दादा बोलते.
दादा घ्या ना.
घेतलाय ना.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.